रणभूमीवर आग ओकतो जणू तोफेचा गोळा, अरे शत्रूलाही धडकी भरवतो हा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा मेळावा, हा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा मेळावा. छत्रपती शिवाजी महाराजांना प्रथमतः कोटी कोटी नमन. फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा वसा आणि वारसा घेऊन संपूर्ण महाराष्ट्राला दिशा देण्याचं काम जे करतात ते आपले मार्गदर्शक नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, नामदार शिवाजीराव दादा आढळराव पाटील साहेब, युवकचे अध्यक्ष बनसोडे साहेब, पूर्वाताई, विवेकदादा व सर्वच मान्यवर आणि यांच्यापेक्षाही महत्वाचे असणारे इथे बसलेल्या जिजाऊच्या लेकी, शिवरायांचे मावळे आणि माझ्या शंभूराजांचे हे छावे. खरं तर युवक म्हणजे काय नेहमीच प्रश्न पडतो. अरे युवक म्हणजे काय? युवक म्हणजे उत्साह, युवक म्हणजे ऊर्जा, युवक म्हणजे आरेला कारे म्हणणारा, युवक म्हणजे जाग्यावरती जर कुणी आपल्या नेत्याच्या विरुद्ध बरं काढलं तर तिथल्या तिथं त्याला उत्तर देणारा म्हणजे युवक आहे. परंतु आज हाच युवक आपल्या मनामध्ये गोंधळलेल्या परिस्थितीमध्ये काही प्रश्न घेऊन लढतो आहे. या ठिकाणी मी चारच समस्या मांडणार आहे. पहिल्या समस्या म्हणजे रोजगार. खरं तर आतापर्यंत तालुक्यामध्ये रोजगार कोणी निर्माण केला असेल तो साहेब आणि दादांनी केला. हे कुणी सांगायची गरज नाही, तरी सांगतो की साहेब आणि दादांशिवाय रोजगार निर्माण करणारा तिसरा कुणी आपल्या तालुक्यात नाहीये. परंतु आजच्या बेरोजगार युवकांना सोबत घेऊन काही लोक ग्लोबल नीतीचा वापर करतात, त्यांना भडकवण्याचा वापर करतात. साहेब, आपण याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. ही रोजगाराची समस्या आहे. दुसरी समस्या आहे शेतीविषयक. शेतीविषयक जी समस्या आहे, जेव्हा जेव्हा कधी आपण फोटो पाहतो, रील पाहतो, कुठेतरी पेपरला पाहतो, अतिशय वृद्ध माणसाचा फोटो दिलेला असतो, टोपी घातलेली असते आणि तो शेतकरी दाखवलेला असतो. पण आजचा शेतकरी तसा नाही मित्रांनो. हा जो समोर युवक शेतकरी बसलाय ना, खऱ्या अर्थाने ही समस्या या युवा शेतकऱ्याची आहे. त्यांनी त्याच्या शेतामध्ये कमवलेल्या कष्टाचे घामाचं चीज मोल त्याला मिळत नाहीये. ही खऱ्या अर्थाने समस्या आहे. आणि तिसरी जी समस्या आहे ही आपल्याच पक्षात नाहीये, विरोधकांच्याही पक्षात आहे, सगळ्याच पक्षात आहे. ती समस्या आहे संधी.
जो गावात मंडळात काम करतो ना त्याला अपेक्षा असते की मला ग्रामपंचायतला जायचं. जो ग्रामपंचायतीला काम करतो त्याला वाटतं मला सरपंच व्हायचंय. जो सरपंच म्हणून काम करतो त्याला वाटतं पंचायत समितीला संधी मिळाली पाहिजे. आणि जो पंचायत समिती लढतो त्याला वाटतं की आपण झेडपी झालो पाहिजे, आपण अजून वरती गेलो पाहिजे. कधी कधी गावात काम करणारा कार्यकर्ता असतो तो म्हणतो मला बूथ अध्यक्ष व्हायचं. बूथ अध्यक्ष झाल्यानंतर त्याला वाटतं की आपण पंचायत समिती गण अध्यक्ष व्हावं. अशी संधीची अडचण आहे. मित्रांनो, या झाल्या तीन अडचणी. संधी मिळेल, सगळ्यांना मिळेल, आणि नाही मिळाली तरी हरकत नाही, कारण साहेब आणि दादा हाच आपला पक्ष आहे आणि हेच आपली विचारधारा आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. या ठिकाणी आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे युवक कार्यकर्त्यांनी काय करायला पाहिजे, या चौथ्या टॉपिक वरती मी बोलणार आहे. कुछ लोग लगे हैं समुंदर खंगालने में, कुछ लोग लगे हैं समुंदर खंगालने में, हमारे साहब और दादा के काम में कमियां निकालने. कुछ लोग निकले हैं समुंदर खंगालने में, हमारे साहब और दादा के काम में कमियां निकालने में. अरे जिनकी खुद की लंगोटी तक फटी है वो निकले हमारे नेताओं को बदनाम करने के लिए. मित्रांनो, आपण युवक आहोत, राज्याचा उत्साह आपल्यात पाहिजे. जेव्हा आपल्या नेतृत्वावर कोणी किचड उचलेल, कोणी हे वैयक्तिक हेवेदावे करून कमेंट करेल, त्याला उत्तर आपण युवकांनी दिलं पाहिजे. आपल्या आपल्याला कुठल्या शस्त्राची गरज लागली नाही पाहिजे, आपल्याला कुठल्या अस्त्राची गरज नाही लागली पाहिजे. आपल्या हातात हा अनुभव आहे, आपल्या हातात हा अनुभव आहे, हे लक्षात ठेवा. घर बसल्या देखील तुम्ही स्क्रोलिंग करत असताना जिथे जिथे आपल्याला विरोधात दिसेल, मुद्दाम कुणीतरी आपल्या नेतृत्वाचं प्रतिभा डागाळण्याचं काम करत असेल, त्या ठिकाणी आपण तडफेने उत्तर दिलं पाहिजे. अरे जी लोक आमच्या दादांचा साहेबांचा हात धरून पोहायला शिकली ना, ती आता आमच्या विचारांना बुडवण्याचा प्रयत्न स्वप्न पाहतात. अरे लाजा वाटल्या पाहिजे. आमचे विचार साहेबांचे आणि दादांचे कधी बुडणार नाही. तुम्ही बुडाल पण आमच्या साहेबांचे आणि दादांचे विचार या ठिकाणी बुडणार नाही. एक लक्षात घेतलं पाहिजे मित्रांनो, काय असतं, कधी कधी बिनकामाचे लोक असतात, आपण त्यांना कामचुकार मराठीत म्हणतो, हिंदीत निकम्मे म्हणतो. अशा निकम्या लोकांपासून सावध राहिलं पाहिजे. माझा मित्र प्रवीण आताच बोलला, लोकसभेला फसवलं बिचाऱ्याला, वापर करून घेतला, संघटनांना पुढे केलं आणि नाही नाही ते बोलायला लावलं, जातीयवादाचं विष पेरलं. अशा या निकम्या लोकांपासून सावध राहिलं पाहिजे. ते आपला फक्त कामापुरता वापर करतात आणि ऐन वेळेस संधी द्यायची वेळ आली की आपल्याला बाजूला करतात. अरे आजपर्यंत जर कोणी या तालुक्यातल्या युवकांना संधी दिली असेल ते फक्त नामदार दिलीपरावजी वळसे पाटील आणि शिवाजीराव आढळराव पाटील यांनी दिलेली आहे.
आमदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांचा.
मित्रांनो, युवकांनो, खरं तर या ठिकाणी मला एक छोटीशी कविता आठवते. तुला तुझीच पुरी करायची, हौस आकाशी उंच उडायची, तुला तुझीच पुरी करायची, हौस आकाशी उंच उडायची, गड्या तयारी ठेवलं मनाची, कधी झुकायची कधी नडायची, तुला डोक्यावर घेणार हाय र, तुला उचलून घेणार हाय र, तुला डोक्यावर घेणार हाय र, तुला उचलून घेणार हाय र. एवढे बोलून थांबतो. संधी प्रत्येकाला मिळेल, निवडणुकीचा काळ आहे, कुणी नाराज व्हायचं कारण नाही. साहेब देतील तो उमेदवार, साहेबांनी दगड दिला अरे तो आपला उमेदवार, अजिबात हे दावे करायचे नाही. आपला उमेदवार साहेब, सगळीकडे साहेब उभे हे म्हणून या ठिकाणी आपण जीवाचं रान करायचं, आपल्या उमेदवारांना निवडून आणायचे, अजिबात मनातले हे दावे कुणी करायचे नाही. आणि एवढे बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय.
मनापासून.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.